मावळ परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी. मावळ पंचायत समितीच्या सर्व 10 जागा आणि जिल्हा परिषदेच्या 5 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार असल्याची माहिती आमदार सुनील शेळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. जांभूळ फाटा इथं आयोजित पक्ष बैठकीनंतर आमदार शेळके पत्रकारांशी बोलत होते. वडगाव नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती गुरुवारी पार पडल्या. पक्षाची उमेदवारी यादी 2 दिवसात जाहीर होईल असं आमदार शेळके यांनी यावेळी सूचित केलं. वडगाव नगर पंचायतीसाठी भाजप आणि शिवसेना शिंदेगट यांची युती होणार असून भारतीय जनता पक्षाकडे नगराध्यक्षपदासाठी 2 तर नगरसेवक पदासाठी 36 इच्छुकांचे अर्ज आले आहेत. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती 2 दिवसात घेण्यात येणार असल्याचं भाजपचे निवडणूक प्रभारी भास्करराव म्हाळसकर यांनी सांगितलं. नामवंत ज्योतिष अभ्यासक दत्तात्रय अत्रे गुरुजी यांचा अमृत महोत्सवी सत्कार नुकताच देहू इथं संपन्न झाला. त्यावेळी डॉक्टर सदानंद मोरे, शिवाजी महाराज मोरे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, मिलिंद जोशी, जालिंदर महाराज मोरे, अरुण खोरे, पद्मभूषण देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. देहू रोड शंकर मंदिरासमोर उघड्या गटारात शुक्रवारी एका अनोळखी ज्येष्ठ व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. देहू रोड पोलीस पुढील तपास करीत आहेत. मावळ तालुक्यातील आंबी इथं 8 उंच इमारती असलेल्या एक्झर्बिया सोसायटीमध्ये कचऱ्याचं साम्राज्य वाढलंय. मागील काही दिवसांपासून या सोसायटीमध्ये कचरा उचलला जात नसल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे. या सोसायटीमध्ये कोरियन नागरिक, DY Patil महाविद्यालयातील विद्यार्थी, तळेगाव MIDC मधील कामगार राहत असून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तळेगाव दाभाडे येथील ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिर तसंच सरस्वती विद्या मंदिरमध्ये वंदे मातरम गीताचा 150वा वर्धापन दिन आणि विद्यार्थी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं सामूहिक वंदे मातरम गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.